जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. सध्या आपण तुमच्यासाठी स्पेशल अशा काही व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत ज्यामध्ये वाहन चालकवर जे प्रश्न विचारले जातात वाहन चालक संबंधित त्या सगळ्या प्रश्नांचं पीवायक्यू रेकॉर्ड करत आहोत. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये किती प्रश्न आलेले आहेत तर त्या जिल्ह्यामधले आपण प्रश्न पाहून त्याचं व्यवस्थित स्पष्टीकरण आणि योग्य पर्याय आपण जाणून घेत आहोत. जर एखाद्या प्रश्नांचं उत्तर मागे पुढे झालं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, कारण की थोडे चालकचे जे प्रश्न असतात ते थोडेसे कन्फ्युजिंग असतात, थोडेसे कन्फ्युज वाटतात त्याच्यामध्ये होतात किंवा आन्सर की मध्ये वेगळं दिलं जातं पण असतं काहीतरी वेगळंच, पुस्तकात काहीतरी भलतंच असतं, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत घडत जातात. हम्म जवळजवळ नाही म्हटलं तरी एक प्रत्येक जिल्ह्यामध्ये दहा ते वीस, कमीत कमी दहा, जास्तीत जास्त वीस चालकचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर सगळे आपण जिल्हे कव्हर करणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला अशा पद्धतीने कंटिन्यू हवे असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कोणत्या जिल्ह्याचा आधी घ्यायचा आहे ते. व्हिडिओला लाईक खूप कमी आहेत त्याच्यामुळे कंटिन्यू सेशन होईल की नाही हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण तुमचा सपोर्ट पाहिजे. हम्म आपण सुरुवात करूयात आपल्या आजच्या जिल्ह्याला. आजचा जिल्हा आहे आपला भंडारा. तर भंडारा जिल्ह्याचे पोलीस वाहन चालकचे प्रश्नांचं विश्लेषणला आपण सुरुवात करणार आहोत. सेशनला लाईक केलं असेल तर आपण आजचा पहिला प्रश्न बघूयात, पण त्याआधी दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचा रिझल्ट आहे मागच्या वर्षीचा. आणि आता वळूयात आपल्या प्रश्नाकडे. सगळ्यात पहिला प्रश्न खूप वेळा विचारलेला गेलाय, पीयूसीसी चे पूर्ण रूप कोणते? Pollution under control certificate, police under control certificate, population under control circle, population under control centre. P U C C चा फुल फॉर्म काय आहे? पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. पर्याय क्रमांक पहिलाच आहे, है ना. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. भंडारा जिल्ह्यामध्ये कदाचित जास्त प्रश्न नाहीत असं मला वाटतंय. एल एम व्ही चा संपूर्ण अर्थ काय आहे? Large motor vehicle, long motor vehicle, light motor vehicle, limited motor vehicle. L M V चा फुल फॉर्म काय आहे? लाईट मोटार व्हेकल. पर्याय तिसरा. हा प्रश्न सुद्धा खूप वेळा रिपीट होतोय. तिसरा प्रश्नाकडे वळूयात. वाहनामध्ये खालीलपैकी कोणते कागदपत्र बाळगणे आवश्यक नाही? नोंदणी प्रमाणपत्र, विमा प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना आणि आधार कार्ड. तर कोणतं कागदपत्र बाळगणं आवश्यक नाही? तर आधार कार्ड नाही बाळगलं तरी पण चालेल, पण बाकी आपलं नोंदणी प्रमाणपत्र पाहिजेच, विमा म्हणजे इन्शुरन्स पाहिजेच आणि ड्रायव्हिंग लायसन्स देखील पाहिजेच.
चौथा प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही शाळा हे वाहतूक चिन्ह पाहाल तेव्हा तुम्ही वाहन थांबवाल, हॉर्न वाजवाल आणि पुढे जाल, वेग कमी कराल आणि सावधतेने पुढे जाल, सतत हॉर्न वाजवाल आणि पुढे जाल, तिन्हीपैकी एकही नाही. तुम्ही जे नेहमी करता ते नाही सांगायचे, सतत हॉर्न वाजवून पुढे जाणार. जेव्हा शाळा हे वाहतूक चिन्ह दिसतंय तेव्हा वेग कमी करायचा आहे आणि सावधानतेने पुढे जायचंय. वेग तुम्हाला माहितीच आहे, पंचवीस किलोमीटर प्रति तासापेक्षा जास्त नकोय, है ना. पाचवा प्रश्न, वाहनांमध्ये मागचे दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? गोलाकार, सपाट, अंतर्वक्र, बहिर्वक्र. म्हणजे मागून एखादं गाडी येते त्याचं अंतर किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कुठल्या आरशामुळे कळतात? तर बहिर्वक्र आरशामुळे आपल्याला त्या गोष्टी कळतात. पर्याय आला चौथाच आपला योग्य आला. पुढला सहाव्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. राष्ट्रीय रक्षा सॉरी राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? जानेवारी, मार्च, जून, ऑक्टोबर. पुन्हा खूप वेळा विचारतात हा प्रश्न. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह हा जानेवारी महिन्यामध्ये आणण्यात येतो किंवा साजरा करण्यात येतो. सातवा प्रश्न, लाल वाहतूक सिग्नलचा अर्थ काय आहे? थांबा, सावकाश चालवा, कमी वेगाने चाला, वेगाने चाला. आता ट्रॅफिक सिग्नल मध्ये जेव्हा ही लाल रंगाचा दिवा दिसत असेल त्याचा अर्थ असतो थांबा. असं नाही की कुठलं वाहन येत नाहीये तर आपण पटकन जावं. फाईन लागते का रे तुमच्या इथे? आमच्या इथे तर लागते फाईन. हम्म पुढला प्रश्न, अरे सॉरी, फास्टॅग प्रणालीचा वापर कुठे केला जातो? पेट्रोल पंप, बस स्थानक, हवाई अड्डा, टोल नाका. जी फास्टॅग आहे माहितीये सगळ्यांना ना, कारच्या इथे समोर लावली जाते ती फास्टॅग चा वापर टोल नाक्यावर होतो, टोल कट करण्यासाठी, है ना. असं पैसे द्यायचे मग घ्यायचे यापेक्षा त्याचं काम सोपं झालं आहे फास्टॅग मुळे. डायरेक्ट अकाउंटशी लिंक असतं. अकाउंटशी लिंक झालं की जेवढे काही टोलची रक्कम असते ती अकाउंट मधनं ती टॅग तेवढं तो स्कॅन होतो, अकाउंट मधनं ती रक्कम काय होते तिथे पेड केली जाते. नववा प्रश्न पाहूयात. Central Institute of Road Transport म्हणजे सी I R T ही संस्था कोणत्या शहरात आहे? पुणे, मुंबई, नागपूर यापैकी नाही. सी I R T ही संस्था आहे पुणे शहरामध्ये, पर्याय पहिलाच. सेशनला लाईक हवे का?
पुढला प्रश्न पाहूयात, दहावा. वाहनांच्या बाबतीत वापरले जाणारे हे बी एस फोर हे मानक किंवा संज्ञा कशाशी संबंधित आहे? वाहनांच्या मॉडेलची आधुनिकता, वाहनांच्या इंजिनांचा प्रकार, वाहनात असणाऱ्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा दर्जा व त्यातील सुविधा आणि वाहतू-, वाहनातून निघणारे उत्सर्जन. बी एस फोर हे काय आहे? वाहनांच्या इंजिनांचा प्रकार आहे. बरेच जण म्हणतात वाहनांच्या मॉडेलची आधुनिकता आहे, काही जण म्हणतात वाहनातून निघणारे उत्सर्जन आहे. काय आहे योग्य मला कमेंटमध्ये सांगितलं तरी देखील चालेल, पण माझ्या हिशोबाने वाहनांच्या इंजिनांचा प्रकार आहे तो. अकरावा प्रश्न, चढणीवर वाहन चालविताना तुम्ही काय कराल? उतरणाऱ्या वाहनाला अग्रक्रम द्याल, चढणाऱ्या वाहनाला अग्रक्रम द्याल, जड वाहनाला अग्रक्रम क्रम द्याल, यापैकी नाही. जेव्हा तुम्ही चढणीवर एखादं वाहन चढवत आहात किंवा जात आहात तेव्हा सगळ्यात पहिले अग्रक्रम हा चढणाऱ्या वाहनांना द्यावा लागतो. पर्याय दुसराच. केले का सेशन लाईक? हम्म आणि शेअर पण करत चला. बारावा प्रश्न, वाहनाच्या स्पीडोमीटर मधील आर पी एम चा फुल फॉर्म काय आहे? Running per meter, running per minute, rotation performance of motor, revolutions per minute. आता आर पी एम चा फुल फॉर्म आपल्याला काय वाटतं रनिंग पर मिनिट असेल, पण अजिबात नाही. त्याचा फुल फॉर्म आहे revolutions per minute, R P M. Spelling लक्षात ठेवा, बरेच वेळा स्पेलिंग मध्येच गडबड होते. हम्म तुम्हाला सांगितलं होतं लाईट मोटर व्हेकलची सुद्धा स्पेलिंग मध्ये लाईट काय आहे हे लक्षात ठेवायचंय. पुढल्या प्रश्नावर जाऊयात. वाहनामध्ये हे ठेवू नये: प्रथमोपचार पेटी, ज्वलनशील पदार्थ, टूल किट, औषध. वाहनामध्ये ज्वलनशील पदार्थ कधी कधीही ठेवायचे नाहीत, पेट घेणारे पदार्थ. चौदावा प्रश्न, झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी वाहन चालकाने काय करावं? आहे त्याच वेगाने जाण्यास हरकत नाही, थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावं, वेग कमी करून सावधानतेने जावं, वेग अधिक करून जावं. जेव्हा झेब्रा क्रॉसिंग दिसत आहे तेव्हा थांबून पदचाऱ्यांना आधी जाऊ द्यायचंय, नाहीतर आम्ही तिथून फास्ट जातो. पंधरावा प्रश्न कलमवर आहे. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या डॅश या कलमानुसार मद्यप्राशन करून वाहन चालविणे गुन्हा आहे. एक कलम एकशे ब्याऐंशी, कलम एकशे त्र्याऐंशी, कलम एकशे चौऱ्याऐंशी, कलम एकशे पंच्याऐंशी. मद्यपानाचा कलम काय आहे? कलम एकशे पंच्याऐंशी. मी कलमवर व्हिडिओ घेऊन येईल, हम्म जर तुमचा सपोर्ट असला तर.
पुढे सांगितलंय वाहन चालवताना बोगद्यात प्रवेश करण्यापूर्वी काय करावे? वायपर चालू करावे, हेडलाईट चालू करावे, गॉगल घालावे, यापैकी काही नाही. जेव्हा वाहन चालवताना बोगद्यात प्रवेश करतायत तेव्हा काय वापरायचंय? हेडलाईट चालू करायचंय, गॉगल नका वापरू, काय नाहीतर होईल गडबड. हम्म शिकाऊ लायसन्स धारकाने वाहन चालविताना कोणती पाटी प्रदर्शित करणे गरजेचं आहे? एल पाटी, टी पाटी, जी पाटी, एफ पाटी. शिकाऊ लायसन्स गाडी चालवत आहे म्हणजे लर्निंग, लर्निंग साठी काय लावलं पाहिजे? एल ची पाटी लावली पाहिजेच. पुढला शेवटचे तीन प्रश्न आहेत. रस्त्याच्या मधोमध आखलेल्या पिवळ्या रेषांचा अर्थ काय असतो? रस्त्याच्या एका बाजूने वाहतूक ठेवावी. पुढे शाळा किंवा हॉटेल किंवा पेट्रोल पंप आहे. रस्त्याच्या दोन्ही बा-, बाजूने वाहतूक सुरू ठेवावी. रस्ता सुंदर दिसेल दिसण्यासाठी रेषा ओढतात. आता पुढे रस्ता आहे, शाळा आहे, हे आहे, हे आहे, या तर हे असणार आहे. किंवा आता मधोमध जेव्हा रेषा आखली जाते तेव्हा त्याचा काही अर्थ होईल का? तर रस्त्याच्या एका बाजूने वाहतूक चालू ठेवावी, म्हणजे युटर्नचा आहे ते. युटर्न घेऊ शकतो की नाही, ओव्हरटेक करू शकतो की नाही, त्या गोष्टी क्लिअर आहेत का बघा. भ्रमणध्वनी किंवा मोबाईल फोनचा वापर कुठे किंवा कधीच करू नये. सरकारी कार्यालयात, पोलीस ठाण्यात, वाहन चालवताना सर्व बरोबर. मोबाईलचा वापर कुठेच करायचा नाहीये. वाहन चालवताना पण नाही करायचा आहे, पोलीस ठाण्यात पण नाही करायचं आणि सरकारी कार्यालयात देखील नाहीच करायचं आहे. कोणत्या वेळी फॉग लाईट वापरले जातात? रात्रीच्या वेळी, धुक्याच्या वेळी, पावसात वाहन चालविताना, विरुद्ध बाजूने वाहन बंद प्रकाश झोताचा वापर करीत नसेल तेव्हा. फॉग लाईट ही नेहमी धुक्याच्या वेळी वापरली जाणारी लाईट आहे, म्हणजे ती वापरायची. ठीक आहे, तर हे आहेत आपले आजचे भंडारा वाहन चालकचे प्रश्न. हम्म प्रश्न हवे असतील तर tikkar marathiचे ॲप डाउनलोड करायचे, त्यामध्ये फ्री पीडीएफ मध्ये तुम्हाला सगळ्या पीडीएफ उपलब्ध करून देते, प्रश्न आणि आन्सर की सकट. हम्म जे नवीन आहात त्यांनी टेलिग्रामचं सॉरी tikkar marathiचा टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्यायचा आहे आणि आपल्या YouTube चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चला दररोज याच पद्धतीने आपण पाहणार आहोत आपले चालकचे प्रश्न. हम्म चला मग आज थांबू. जय हिंद, bye bye, take care, take care, thank you.